जवळपास सर्व मैत्रिणींना होणारा त्रास म्हणजे जेव्हा पण आपण कोणतीही hairstyle करतो तेव्हा हे छोटे केस लपवायचे कसे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन स्टेप जाणून घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण कोणतीही hairstyle केली तर हे छोटे केस आहेत ते छान असे लपवायचे कसे ते पाहणार आहोत. तर hello, me Kiran, welcome to my channel. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसेच चला आपण बघूयात की हे छोटे केस कशा पद्धतीने लपवून आपण छान अशा hairstyle बनवू शकतो आणि छान अशी सुंदर कोणती hairstyle छान अशी आपण रेडी करू शकतो, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर फर्स्ट स्टेप नंबर वन आहे की इथे बघू शकता मी जे केस आहेत ते छान असे कुठलाही पार्टिशन न करता छान असे मागे छान असे पोनी बांधून घेणार आहे. पूर्णपणे केस पूर्ण मागे बांधून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने केस बांधले की बघू शकता काही जणांचे बरेच जे छोटे छोटे बेबी हेअर्स वगैरे असतात ते बाहेर येत असतात आणि त्याच्यामुळे आपली पोनी जी आहे ती छान व्यवस्थित दिसत नाही. तर अशा वेळेस आपण आपले जे छोटे केस आहेत ते कसे लपवायचे आहेत ते त्यासाठी मी छान अशी एक ट्रिक सांगणार आहे, ती यूज करायची आहे. तर तुम्हाला इथे दाखवण्यासाठी बघू शकता मी एक छान अशी पोनी बांधून घेतलेली आहे. पूर्णपणे केस जे आहेत ते सगळे असे व्यवस्थित मागे बांधून घेतलेले आहेत आणि आता बघू शकता जे माझे छोटे छोटे समोरचे जे केस आहेत ते असे बाहेर निघालेले आहेत. तर आता हे लपवायचे कसे, तर हे लपवायचे अगदी बेसिक टिप सांगणार आहे, जी घरात आपल्याला ज्या वस्तू आहेत त्याच्यापासून आपण छान असे हे केस लपवू शकतो. तर बघू शकता इथे मी छान असा एक ब्रश घेतलेला आहे. तुम्ही जुना वगैरे घेऊ शकता किंवा एखादा तुमच्याकडे पडलेला असेल असंच तो सुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीचा ब्रश घेऊ शकता किंवा तुम्ही दुसरा कोणताही ब्रश घेऊ शकता. त्याच्यावरती छान असं हे ॲलोवेरा जेल लावून घ्यायचं आहे. जेवढा आपण एका वेळेस टूथपेस्ट घेतो तेवढं घ्यायचं आहे आणि छान असं ते बघू शकता असं ब्रशवर लावून छान स्प्रेड करून छान असं केसांवरती लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने छान असं ब्रश करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे छोटे छोटे हेअर्स आहेत ते छान असे व्यवस्थित आपले छान असे व्यवस्थित चिटकून राहतात आणि आपली जी hairstyle आहे ती दिसायला सुद्धा सुंदर दिसते आणि ते छोटे हेअर्स आहेत त्याचे लपवण्यासाठी छान अशी मदत होते. तर ही ट्रिकसुद्धा खूपच युजफुल आहे. तर तुमचे छोटे केस जे hairstyle तुमची खराब करत असतील, बाहेर येत असतील तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करून तुमचे केस लपवण्यासाठी छान अशी मदत होणार आहे. तर हे सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप इझी आहे आणि खूप युजफुल मेथड आहे. तर अशा पद्धतीने तुमचे छोटे केस नक्कीच तुम्ही लपवू शकता. तसेच आपण टीप नंबर टू बघणार आहोत की बघू शकता ट्रिक जी आहे ती ही सुद्धा इतकी छान आहे. ह्याच्यामध्ये बघू शकता ह्याच्यामध्ये आपण मस्तपैकी तुम्ही कुठलाही बन बांधत असाल, समोरून प्लेन असे केस मागे घेऊन तुम्ही कुठला हेवी बन बांधू शकत असाल किंवा मिड बन किंवा हाय बन बांधत असाल तर त्यावेळेस आपले जे समोरचे सो छोटे केस आहेत ते आपल्याला लपवायला खूप त्रास होतो. तर ह्यावेळेस काय करायचे आहे तर बघू शकता मी मस्तपैकी असं मस्तपैकी हाय बन बांधून घेतलेला आहे. नंतर हाय बन बांधल्यानंतर बघू शकता समोरचे केस जे आहेत छोटे छोटे सगळे बाहेर आलेले आहेत. तर हे छान असे व्यवस्थित चापून चोपून बसण्यासाठी लपवण्यासाठी आपण इथे जी ट्रिक यूज करणार आहोत ती बघू शकता हेअर स्प्रे. तर तुम्ही इथे कुठं कोणताही जो तुमचा हेअर सेटिंग स्प्रे येतो तो यूज करायचा आहे. तो हेअर स्प्रे छान असा डोळ्यावर जाऊ नये म्हणून आपण हात तिथे ठेवायचा आहे आणि छान असं स्प्रे करून घ्यायचा आहे.
त्यानंतर एखादा छोटा जो कंगवा येतो, छोट्या दाताचा कंगवा येतो, तो छान असा हलकासा एकदम हलक्या हाताने छान असा फिरवून घ्यायचा आहे. असं केल्याने हेअर्स इतके छान सेट राहतात. जोपर्यंत तुम्ही hairstyle काढत नाही किंवा हाताने तुम्ही व्यवस्थित हे त्याला हात लावून खराब करत नाही तोपर्यंत ते केस इतके सेट हो झालेले असतात, अजिबात हालत नाहीत आणि आपली hairstyle जी आहे ती दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसते. कुठलीही तुम्ही सुंदर hairstyle बांधत असाल तर तुम्ही ह्या ही ट्रिकसुद्धा छान अशी यूज करू शकता. तसेच ट्रिक नंबर तीन, इथे आपण छान असं ज्यांना मिड पार्टिशन किंवा साईड पार्टिशन करून hairstyle करायला आवडतं त्यांच्यासाठी स्पेशली आहे. तर इथे बघू शकता मिडल पार्टिशन मी केलेलं आहे आणि बऱ्याच साऱ्या महिलांचं मिडल पार्टिशन केल्यावरती बघू शकता वरचे जे केस आहेत आपल्या साईडचे छोटे छोटे केस पूर्णपणे असे उभे राहतात आणि ती आपली hairstyle जी आहे ती अजिबात छान दिसत नाही. अशा वेळी काय करायचं आहे तर इथं बघू शकता ऑइल घ्यायचं आहे. जे ऑइल आहे ते एकदम हलकं घ्यायचं आहे. तुम्ही इथं पॅराशूटचं ऑइल घेतलेलं आहे, तुम्ही अल्मंड ऑइल किंवा कोणतंही जे हलकं ऑइल आहे ते घ्यायचं आहे. अगदी दोन तीन थेंब घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये पाणी मिक्स करून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखादा ब्रश वगैरे घ्यायचा आहे. अगदी तुम्ही जो आपला आयब्रो ब्रश वगैरे असतो तो छोटा तो घेऊ शकता. त्याच्याने काय होतं ना की आपल्याला केसांमध्ये फिरवायला छान अशी व्यवस्थित मदत होते. तर अशा पद्धतीने जे आपल्या वरती केस आलेले आहेत छोटे छोटे ते छान असे व्यवस्थित ह्याच्यामध्ये लपवले जातात आणि असे केस लपल्यामुळे जो आपला मिडल पार्टिशन आहे किंवा साईड पार्टिशन आहे तो दिसायला एकदम सुंदर दिसतो. आपली hairstyle जी आहे ती छान अशी उठून दिसते. छोटे केस जे आहेत ते लपवण्यासाठी छान अशी मदत होते. तर ही ट्रिकसुद्धा तुम्ही छान अशी यूज करू शकता. बघू शकता hairstyle आपली इतकी सुंदर दिसत आहे आणि कोणतीही hairstyle केली आणि छोटे केस असे जर लपवायचे असतील तर ह्या ट्रिक तिन्हीपैकी कोणतीही ट्रिक तुम्ही यूज करून छान अशी तुमची hairstyle बनवू शकता. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसंच भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.